सर, विवाह जुळवण्यासाठी मुला मुलींचे नातेवाईक विवाह संस्थेकडे येतात, विशेष करून ते का येत असतील?
लग्न ठरवण्यासाठी मुलामुलींचं. मग तुमचा दुसरा प्रश्न असा असेल की तुमच्याकडेच म्हणजे विवाह संस्थेकडेच काय येतात?
बरोबर.
हां, तर त्याचं कारण असं आहे की पूर्वी आपले नातेवाईक आपल्या मुलामुलींचे लग्न ठरवायचे किंवा मुलीचे आईवडील किंवा मुलीचे वडील आजोबा हे पायपीट करून मुलगी शोधायचे, मुलगा शोधायचे आणि त्या मुलीपर्यंत मुलापर्यंत पोहोचले की ते लग्न फिक्स व्हायचं. आता विवाह संस्थेत काय यावं लागतं, कारण आपला नातेवाईक आपल्याला मदत करत नाही आहे. आपला नातेवाईक आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरवायला तो धाडस निर्माण करत नाही, कारण त्याला विचारलं, चौकशी केली, तो म्हणतो तुमचं तुम्ही पहा, मला काय माहीत नाही म्हणतो. हे मुलीची चौकशी करायला गेलं तर तो तुमचं तुम्ही पहा म्हणतो. म्हणजे ते धाडस राहिलेलं नाही आहे, ताकद राहिलेली नाही आहे, म्हणून विवाह संस्थेकडे यावं लागतं. दुसरा मुद्दा असा आहे की विवाह संस्थेत ज्यावेळेस मुलं मुली येतात त्यावेळेस त्यांना पायपीट करावं लागत नाही. ती पायपीट आता व्हॉट्सअप थ्रू झाले किंवा वेबसाईट थ्रू झाले किंवा ॲपद्वारे झाले. ती ॲपद्वारे बायोडाटा त्याच्यात इनपुट करायचा, वेबसाईटवरती इनपुट करायचा किंवा व्हॉट्सअपला द्यायचा. तुम्ही कुठेही असा, म्हणजे भारतात कुठल्याही कानाकोपऱ्यात राहिला तर तिथनं तुम्हाला बायोडाटा पाठवता येतं. आणि मग तुमच्या अपेक्षा वाढतात की समजा विवाह संस्थेने त्यांची फी सांगितली 1000, 2000, 5000, 10,000, तुम्ही समजा द्यायला तयार आहात, तुम्ही फी दिली, मग काय होतं की तुम्हाला अपेक्षा लागते बायोडाटांची. म्हणजे तुम्ही बायोडाटा पाठवला, मग त्या ठिकाणी तुम्ही म्हणणार नाही की हो चला मुलगी किंवा मुलगा आपल्याला मिळाला, मग आता हे पुढे जायला हरकत नाही आहे. पण तुम्ही तसं करत नाही आहे, तुम्ही चुकीच्या दिशेने शोध घेता. म्हणजे मुलीचं सौंदर्य चांगलं नाही, मुलाचं सौंदर्य चांगलं नाही, मग त्या बायोडेटात सगळं लिहिलेलं असतं ना की तो किती कमवता, घर कसं, आता त्याच्या घराचे व्हिडिओ पण यायला लागलेत. म्हणजे त्याचे आता काही काही लोक तर मुलीकडचे लोक पेपर मागायला लागलेत, मुलाच्या प्रॉपर्टीचे नुसते बायोडाटात बघून चालत नाही, तर पेपर ऑनलाईन पेपरसुद्धा बघायला लागलेत. तो 7 एकर जमीन म्हणतो तर तो 7 एकर आहे का, ते ऑब्झर्वेशन ऑनलाईन चेक केलं जातं. मग तो मुलगा कशा स्वरूपाचा आहे, कामाला कुठं आहे, मग ते कामाचं त्याचं तो टॅग त्या ठिकाणी आहे का, परमनंट आहे का, मग त्याला सांगितलेला पगार 60,000 आहे का, 80,000 आहे का, सगळं चेक केलं जातं. त्याच्यात थोडं जरी दुजाभाव झाला तरी ते नाकारलं जातं. तसंच मुलाच्या बाबतीत पण तसं आहे, तो मुलगी सुंदर बघतो, मग मुलगी कुठं कामाला आहे, मग तिचं बॅकग्राऊंड कसं आहे, ती राहण्यात कशी आहे, वागण्यात कसं आहे, ती व्यसन करते का, सिगरेट ओढते का, अशा बारकाईच्या गोष्टी करत करत तो चेक करत करत पुढे जातो. आणि कुणालाही कुणाबद्दल पूर्ण माहिती नसते, कुठल्याही नातेवाईकाला किंवा कुणालाच माहीत नसतं. म्हणून तो काय सांगतो की मला माहीत नाही, तुमचं तुम्ही बघा. हे कुणालाही पूर्ण माहीत नसते. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही भूतकाळात जास्त डोकावू नका.
वर्तमानाचा विचार करा. आज लग्न कसं होईल, आज त्याला आनंद कसा घेता येईल त्याचा विचार करा. जास्त भविष्याचा विचार करू नका. पुढचं भविष्य 40 वर्षाचं, 50 वर्षाचं हे शेवटपर्यंत कसं जाईल याचा विचार करू नका. कारण काही घटना, कशाही घटना घडतात. भूकंप येतात, करोनासारखं संकट येतं. काल आपलं अहमदाबादमध्ये, गुजरातमध्ये एक विमान क्रॅश झालं. हे 30 सेकंद किंवा 1 मिनिटाच्या कालावधीत उड्डाण करून लगेच क्रॅश झालं. हे भविष्य इंग्लंडला पोचण्याचं होतं, ते न पोचता ते मृत्यूला झेप घेतली त्यांच्यावरती. हे भविष्य तुम्ही जास्त विचार करू नका. मृत्यू कधी घाला घालेल माहीत नाही. वर्तमानात जगण्याचा आटोकाट प्रयत्न करा. वर्तमानात लग्नाचा आनंद घ्या. आणि लग्नासाठी एका मुलीची आणि एका मुलाची गरज आहे. आपण ते सोडून डिमांडची मागणी करतो किंवा अपेक्षांचं ओझं घेऊन विवाह संस्थेकडे जातो. विवाह संस्था तुमच्या अपेक्षा किंवा डिमांड पूर्ण करू शकत नाहीयेत.
दुसरा एक मुद्दा आहे, विवाह संस्थेकडे मुला मुलींचे नातेवाईक येतात त्यावेळेस तुम्ही त्यांना कोणकोणती फॅसिलिटी देतात?
फॅसिलिटी नसतेच.
हा,
ही फॅसिलिटी देण्याचं हे काही विक्रीचं काम नाहीये. इथं डाटा विक्रीला जात नाही किंवा मुलगी किंवा मुलगा विकला जात नाही. यांना काय फॅसिलिटी द्यायची? त्यांना उलटं समजून सांगावं लागतं की हे खूप लग्न ही खूप छान संस्कृती आहे, त्याचा आनंद घ्या आणि तुमच्या डिमांड्स आणि अटीशर्ती संपवा, तर तुमचे लग्न ठरतील. तुमच्या डिमांड्स आणि अटीशर्ती संपल्या नाहीये तर तुमचे लग्नच ठरणार नाहीयेत.
डिमांड्स घेऊनच विवाह संस्थेकडे येतात मुला मुलीच्या नातेवाईक, त्यामुळे लग्न ठरतात का? लग्न लवकर जुळतात का? आपलं काय मत आहे?
लवकर जुळत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 5-5 वर्ष आलं माझ्याकडे बायोडेटे आहेत मुला मुलींचे.
हा,
का तर डिमांडमुळं. विवाह संस्थेला तुम्ही काही मागणी करता आणि तशी करू नये. तुमच्या नातेवाईकाकडे तशी मागणी करता का? पूर्वीचे आई वडील तशी मागणी करायचे का? त्यांना फक्त एक खणाचं घर, पासावर जमीन, एवढाच उद्देश होता त्यांचा.
एकंदरीत मुलाकडचे किंवा मुलीकडचे जे काही नातेवाईक असतात, सगळे सोयरे जे असतात, त्या सगळ्या सोयऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे मुलीकडे मुलाकडे नातेवाईक हे विवाह संस्थेकडे येतात, असं आपलं मत आहे का?
तसंच आहे, नक्की तसंच आहे. कारण सगळे सोयऱ्यांनी कुणाची कुणाला मदत करण्याची भावना राहिली नाही. पहिला सक्का भाऊ सख्या भावाला मदत करत होता.
हो.
आज मुलगी पाहताना किंवा मुलगा पाहताना मुलाचे वडील सख्या भावाला घेऊन जात नाही, सख्या बहिणीला घेऊन जात नाही. नातं दूर झालंय. नातं दूर झाल्यामुळं तुमचा नातेवाईक तुम्हाला मदतीला येत नाहीये. तुम्ही गपचूप एकटे जाता मुलाला घेऊन, मुलाच्या आईला, तुम्ही तुमच्या सख्या भावाला सुद्धा घेऊन जाण्याची तुमच्याकडे क्षमता राहिलेली नाहीये.
ते कशामुळे घेऊन जात नसतील, आपलं काय त्याबद्दल स्पष्ट मत आहे?
वैर निर्माण झालेलं आहे, तुमचं घरगुती वैर निर्माण झालेलं आहे, स्वार्थ निर्माण झाला आहे. पैसा हा गरजेचा विषय आहे, पण तो अतिरेक झाला आहे पैशाचा, आणि पैसा पैसा करत तुम्ही सख्या भावापासून स्वतःला दूर करून घेतले तुम्ही, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये प्रॉब्लेम वाढलेत.
सगळे सोयऱ्यांना विचारात घेती नाही मुला मुलीकडचे नातेवाईक, त्याचं कारण सगळे सोयरे उद्या अडथळा आणू शकतात विवाह संस्थेत किंवा लग्न करण्यासाठी.
नाही, सगळे सोयरे कधीच अडथळा आणत नाहीयेत. सगळे सोयरे तुमचं वाईट कधीच चिंतत नाही. तो काय म्हणतो, त्याचं कर्म आणि तो त्याच्याजवळ, सगळे सोयऱ्यांना त्याचं चांगलं माहीत नसतं, वाईट माहीत नसतं. तो अडथळा तो ही देऊ नका असं म्हणत नाही किंवा ह्या मुलाशी करू नका असंही म्हणत नाही. तो कधी तो अडथळा निर्माण करत नाही. सगळे सोयरे तुमचं नुकसान करत नाहीये.
विवाह संस्थेकडे मुला मुलींचे नातेवाईक आल्यामुळे त्यांचा नक्कीच फायदा होतो का?
100% फायदा होतो. कारण आज गतियुग आहे, धावतो युग आहे, पैशाचा योग आहे. यात गतियोग, धावत्या युगात, पैशाच्या युगात वेळ कुणाला राहिलेला नाहीये. विवाह संस्थेमार्फतच तुमची आज लग्न ठरतात आणि लग्न ठरणार आहेत.
जर अशा रीतीनं ApulkiVivahSanस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र किरीट सर यांनी स्पष्ट अशी भूमिका घेतलेली आहे की मुला मुलींचे नातेवाईक विवाह संस्थेकडे का येतात, सगळे सोयरे त्यांना पाठिंबा देतात का किंवा देत नाही, या संदर्भात त्यांनी स्पष्ट असं विवेचन केलेलं आहे. परंतु विवाह संस्थेकडे मुला मुलींचे जर नातेवाईक आले तर त्यांचा नक्कीच फायदा होतो आणि लग्न पण लवकर जुळतं, जो काही योग आहे तो पण येतो. कारण विवाह संस्था ही जी काम करते ती फक्त लग्न जुळवण्यासाठी काम करते. त्यांच्याकडे भरपूर असे बायोडाटा असतात आणि त्या बायोडाटातून ते मुला मुलींच्या जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नाचं निरसन करण्यास कटिबद्ध असते आणि लग्न जुळवण्यासाठी मुला मुलींना व्हॉट्सअपला बायोडाटा पाठवून त्यांच्या ज्या काही क्रिया आहे, प्रतिक्रिया आहे त्या सर्व समजून घेऊन ApulkiVivahSanstha ते काम करते असं ApulkiVivahSanस्थेचं संस्थापक अध्यक्ष राजेंद्र किरीट सर यांचं स्पष्ट असं मत आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.